नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी समृद्ध हॉटेल, जिल्हा परिषद गेटसमोर, सोलापूर येथे महाराष्ट्र डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशन व सोलापूर शहर व जिल्हा डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय सहविचार सभा घेण्यात आली. या सभेमध्ये विविध विषयांवरती राज्य कार्यकारिणीमध्ये चर्चा होऊन डायरेक्ट हॉलीबॉल खेळाला आरक्षण मिळवून देण्यासाठी इंडियन व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनकडे तात्काळ प्रस्ताव सादर करणार असल्याचे डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी बी साळुंखे यांनी सांगितले. या सहविचार सभेसाठी महाराष्ट्र राज्य डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष फैज अहमद बेगमपुरे, सचिव दीपक मोकल, सहसचिव सचिन पाटील, सदस्य जोगिंदर सिंह घई, सोलापूर असोसिएशनचे उपाध्यक्ष संजय सावंत, सहसचिव शोयब बेगमपुरे, फुलचंद वाघ, मोहसिन शेख, रवी घोटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला या सहविचार सभेत प्रास्ताविक भाषणात संजय सावंत यांनी सहविचार सभेचा हेतू सांगून विषयपत्रिकेवरील विविध विषयावर परखड व मौलिक मार्गदर्शन केले व सोलापूर असोसिएशनच्या वतीनं सर्व मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. या सहविचार सभेमध्ये तांत्रिक समितीच्या विविध सदस्यांनी डायरेक्ट हॉलीबॉल नियमावलीच्या बाबतीत विविध सुधारणा सुचवल्या. बदलापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेसाठी विविध समित्या गठीत करण्यात आल्या. त्यामध्ये स्वागत समिती, तांत्रिक समिती, क्रीडांगण समिती, निवड समिती, पंच समिती व स्पर्धा नियोजन समिती व इतर समित्या तयार करण्यात आल्या. याचा सहविचार सभेत राज्य असोसिएशनचे सचिव दीपक मोकल यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम केले.
पण माझी भूमिका, सोलापूर असोसिएशनची भूमिका परखडपणे आणि स्पष्टपणे या ठिकाणी मी मांडतो. त्यांच्यासोबत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला काम करायचं नाही. जी नवीन फेडरेशनची जी काय स्थापना झालेली आहे, त्या फेडरेशनचं ॲफिलिएशन महाराष्ट्राला राहील आणि महाराष्ट्राचं ॲफिलिएशन प्रत्येक जिल्ह्याला राहील.
आतापर्यंत झालेल्या खर्चास मंजुरी घेण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या राज्यस्तरीय स्पर्धा बदलापूर, जिल्हा ठाणे येथे घेण्यात येणार असल्याचे ठरले. लेखापरीक्षक म्हणून धुळे येथील अमित चौधरी यांना यांची निवड करण्यात आली. या सहविचार सभेसाठी महाराष्ट्र राज्य डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशनमधील सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते व पंचवीस जिल्ह्यातील डायरेक्ट हॉलीबॉल असोसिएशनचे सचिव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार सहसचिव शोएब बेगमपुरे यांनी मानले.